पांडुरंग चव्हाण. शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श शाळा देवळीवणी. इयत्ता सहावी. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला. गेल्या तोरणही लावण्यात आली, हत्तीवरून साखरही वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा असं ठेवलं. आईच्या इच्छा खातीर सहा भाषा रत्न कठीण कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबाराजांना घडविले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माई यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्यांची गाय करू नका, अशी शिकवण आम्ही शिवबा राजांना दिली. आम्ही पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न ते त्यांनी पूर्णच केलं. त्यांच्याविषयी तेव्हा बोलतच जातं. एक होते सारे शिवाजी, भीती नव्हती परिणामांची. एक होते सारे शिवाजी, भीती नव्हती परिणामांची. साथ होती आई भवानी व जिजामातेंची, साथ होती व आई भवानीची व जिजामातेंची. म्हणूनच म्हणतात की जय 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 भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. आमचं म्हणूनच म्हणते बाळांनो, खूप शिवबा राजांसारखं खूप अभ्यास करा, खूप मोठं व्हा आणि आईबापांचं नाव मोठं करा. धन्यवाद.